नमस्कार मैत्रिणींनो, अस्तर नसलेल्या ब्लाउजला कमरपट्टी कशी शिवून घ्यायची आहे ते दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा बॅक पार्ट आहे इथं, तर याचे मी इथं टक्स अगोदर शिवून घेतलेले आहेत. तर आपल्याला कमरपट्टी लावण्याच्या अगोदर काय करायचं आहे, तर हे कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहे दोन्हीही बाजूचे. तर हे टक्स शिवून झाल्यानंतर इथं काय करायचं आहे बघा, तर या पट्ट्या आहेत, तर या पट्ट्या इथं आता जोडून घ्यायच्या आहेत बघा. तर अशा एक समान पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि या पट्ट्या एकमेकाला जोडून इथं शिवून घ्यायचं आहे. तर अगोदर या पट्ट्या इथं मी जोडून घेणार आहे बघा. तर खूप सोपी पद्धत आहे ही कमरपट्टी शिवण्याची बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कमरपट्टी शिवून दाखवणार आहे. तर इथं ही एक पट्टी मी जोडून घेतलेली आहे, तर ही दुसरी पट्टी ही इथं अशीच शिवून घ्यायची आहे. तर बघा याच्यावर इथं टीप देऊन घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने इथं मी या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. तर जास्त उरलेला कपडा हा कट करायचा आहे आणि साईडचे धागे दोरेही कट करायचे आहेत. तर या पट्ट्या अशा इथं जोडून झालेल्या आहेत. तर आता इथं काय करायचं आहे बघा, तर हा बॅक पार्ट इथं असा ठेवायचा आहे आणि याच्यावरती इथं ही पट्टी अशी ठेवून बघायची आहे. तर ही पट्टी इथं बरोबर पुरणार आहे. तर ही पट्टी सरळमध्ये थोडंसं क्रॉस असलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी कधीही लावायची नाही. पट्टी जोडत असताना एकदम सरळ पट्टी जोडून घ्यायची आहे, म्हणजे खालच्या साईडने कमरपट्टी ही व्यवस्थित येईल बघा फिनिशिंगमध्ये. तर मी खालचा कपडा असा कट करून घेतलेला आहे. तर इथं शिवत असताना काय करायचं आहे बघा, अगोदर बघा ही पट्टी अशी तर खालची बाजू मी सव्वाशी ठेवलेली आहे आणि ही वरी जी पट्टी ठेवायची आहे तर उलट बाजूनी इथं ठेवत आहे बघा. तर याला जोड दिलेला हा वरच्या साईडला आलेला आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी इथं ठेवून इथं आता शिवून घ्यायचं आहे. पाव इंच अंतरावर एक टीप टाकायची आहे. तर इथे एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचा आहे, कपडा कमी जास्त धरायचा नाही. अशा पद्धतीने जर पट्टी लावला तर तुमची कमरपट्टी कुठेही चुकणार नाही. तर पट्टी लावत असताना बऱ्याचदा काय करता तुम्ही असं बघा, पट्टी लावत असताना काय करतो आपण, तर ही पट्टी असं घ्यायचं आणि याला लगेच इथं फोल्ड करायचं आणि असं शिवायचं. तर अशी ही फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही कमरपट्टीला. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला इथं, तर याच्यावरती एक दाब टीप टाकायची आहे. खालचा कपडा असाच ठेवायचा आहे आणि ही वरचा असा ठेवून इथं सरळमध्ये दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मी दाब टीप दिलेली आहे.
तर एकदम कडेने दाबटीप द्यायची आहे. तर इथंपर्यंत ही टीप देऊन झाल्यानंतर इथं काय करायचं आहे बघा, इथं आता असं शिवून झाल्यानंतर इथं काय करायचं आहे बघा, वेळेस या पट्टीला फोल्ड करायचं आहे. तुम्हाला जर असं फोल्ड करून जमत नसेल तर असं शिवायला इथं काय करायचं, एक टीप टाकायचं आहे. इथं या कडेला एक टीप टाकायची आहे. असं सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे, थोडासा कपडा फोल्ड करून. बघा असा कपडा मी इथं थोडा फोल्ड केलेला आहे आणि एकदम कडेने इथं टीप मारलेली आहे. तर इथंपर्यंत टीप मारून झाल्यानंतर इथं काय करायचं आहे, आता याला फोल्ड करायचं आहे. ही जी पट्टी आहे पूर्णपणे आतमध्ये दुमडली पाहिजे बघा, खालच्या साईडला दिसू द्यायचं नाही या पट्टीला. तर या वरच्याच बाजू, आता ही जी बाजू आहे ही वरची खालच्या साईडला जाणार आहे, तर याच्यावरच ही पूर्णपणे पट्टी येऊ द्यायचं आहे. आणि इथं एक टीप टाकायची आहे बघा. या ठिकाणी जर हात शिलाई करायचं असेल तर पाच नंबरची टीप टाकायची आहे आणि हात शिलाई करायची नसेल तर अडीच ते तीन नंबरची टीप टाकून इथं घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ही इथं पट्टी मी शिवून घेतलेली आहे. तर खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि कोणालाही जमेल अशी ही एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने इथं मी ही पट्टी शिवून घेतलेली आहे. तर बघा किती छान इथं पट्टी लावून झालेली आहे. तर एकदम छान अशी इथं कमरपट्टी शिवून तयार झालेली आहे. बघा किती छान इथं कमरपट्टी शिवून झालेली आहे. तर हा खालचा कपडा वरी दिसणार आणि वरचा खाली दिसत नाही. तर एकदम प्लेनमध्ये हे कमरपट्टी इथं शिवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.